होय.
हा दादा, बोला ना.
भाई, आपली सगळी तयारी झाली, बोलवून त्यांना. कुठे आहेत आपले गेस्ट?
हा, ते बाहेर येऊन बसलेत. आपण त्यांना कधी बोलवतो याची वाट पाहत आहेत. <laughs> लय लांबून आले ना म्हणून.
चला, हे भारी समीकरण आहे बरं का.
काय?
राजकारणी साले निवडणुकीच्या वेळी आधी येतात आणि पोलीस सगळा कांड झाल्यानंतर.
हा. <laughs>
पण शेतकरी दोन्ही वेळेस, आधी आणि शेवट.
हम्म.
का?
का का?
पिकाला भाव मिळावा आणि शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून.
हम्म.
माई बाप आहेत बाबा आपले, ते बोलवताना वाट नको पाहू देऊ.
हा, आलोच.
नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा लाडका Mohit Meher आणि मी तुमच्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे Sahaj Podcast. तर चला आपण शोला लगेच सुरुवात करूयात. आज आपल्या शोमध्ये आपले गेस्ट आहेत शामराव मोहिते. नमस्कार सर.
राम राम.
तर माझा पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला, काय झालं सर, तुम्ही शिव्या का घालताय?
अय गाबड्या, कवा धरणं मला इथं बसून ठेवलंय म्हणजे तुम्ही आता शेतकऱ्याला बी वाट बघायला लावणार का इथं? हां, त्या सरकारच्या ऑफिसाच्या बाहेर बसून बसून ढुंगण झिजले आमचे, आणि आता इथं बी तुम्ही आम्हाला वेळ घालायला लावा.
माफ करा सर, ते मॅनेजमेंटचं काम सुरू होतं त्यामुळे.
हा, तुझ्या मॅनेजमेंटचं कामच. बरं जाऊन दे, काय असेल ते पटपट तुला काय प्रश्न असतील ते विचारायचे ते विचार आणि कार्यक्रम संपव. मला जायचंय तिकडं, मेथी काढायची, ऊसाला बी पाणी द्यायचंय.
हो सर, मी प्रेक्षकांना आणि तुम्हाला काही आणखी त्रास न देता लगेच कार्यक्रम सुरू करतोय. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्हीच तुमची ओळख करून द्या सर आमच्या प्रेक्षकांना.
म्हणजे?
म्हणजे तुमचं नाव, तुम्ही कुठे राहता, या सगळ्या गोष्टी.
अच्छा, राम राम मंडळी, मी श्यामराव विठ्ठलराव मोहिते पाटील. आता नावावरनं आणि कपड्यावरनं मी काय करतो आणि कुठं राहतो हे तर तुम्हाला कळलंच असेल. तर मी सांगतो, म्या वाघोला गावचा रहिवासी आहे आणि कपड्यावरनं तुम्हाला कळलंच असेल की मी शेतकरी आहे. पक्का शेतकरी मर्द आहे. चार बैल एक घोडा, नाद फक्त आ
बैलगाडा. वा सर, क्या बात आहे. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे सर की तुम्हाला आमच्या या आज स्टुडिओमध्ये, स्टुडिओ कम इंटरव्ह्यू रूममध्ये येऊन कसं वाटतंय?
गाबड्या, तर थंडीनं मारशील एखादा तू त्या मशनीने.
सॉरी सर, माफ करा. AC बंद करा रे ते.
ठीक आहे सर, आता ओके.
ठीक आहे आता.
आपण लगेच आता कार्यक्रमामध्ये पुढे वळूयात. सर, मला सांगा, तुम्ही अजूनही शेतामध्ये काम करता?
ईशच नाही. अरे यो मर्द अजून बी शेतात राबतोय.
क्या बात.
24 तास काम करतो आपण, अजून बी ऊसाला पाणी देतो. पर जेव्हा योच ऊस माझ्या घरापासून कारखान्यापर्यंत जातो ना, तेव्हा याचा भाव दुसरा ठरवतो, मध्ये दुसरेच पैसे कमवतेत. मग माझी तळतळ होती. अरे मी केलेला कष्टाचा भाव त्याला भेटणार म्हणल्यावर कसं वाटत? मग भाव भेटला नाही तर आम्ही आमचे ऊस काय?
सर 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 माझा पुढचा प्रश्न असा आहे की सर माझा पुढचा प्रश्न असा आहे की काय झालं सर, तुम्ही असे एकटक का बघताय माझ्याकडे?
<laughs> नाही बघतोय तुम्ही पत्रकार लोक जागेवर कसं काय विषय बदलतात ते.
म्हणजे कळालं नाही मला, सॉरी.
म्हणजे आधी काय ठरलं होतं की प्रश्न म्या विचारणार आणि उत्तर तुम्ही सरकारकडून घेणार. इथं तर तूच मला प्रश्न विचार राहिला आणि उत्तर बी मलाच देऊ राहिला. नाही म्हणजे आता तुम्ही बी आम्हालाच प्रश्न विचारा. कुठं समजला काय तुम्ही शेतकऱ्याला? एक गोष्ट ध्यानात ठेव मर्दा, समुद्र जेवढा शांत आहे ना तवर शांत आहे. एकदा का खवळला ना तर तुमचे हाड बी गावायचे नाही. शेतकरी जर पेटून उठला ना तर तुमचे खायचे प्यायचे हाल होतील. तुमचं ते काय इम्पोर्ट एक्सपोर्ट ते बी बंद पडन, सगळे देशाचं आर्थिक घडी बिघडून जाईल.
नाही सर, बरोबर आहे तुमचं. शेतकऱ्यांचे प्रश्न हे ऐकून घेतलेच पाहिजेत
घ्यायलाच पाहिजे.
आणि मी तर म्हणेल फक्त ऐकूनच नाही घेतले पाहिजे, तर त्यावर अंमलही केलंच पाहिजे.
शाब्बास रे मर्दा, आता कसं बोलला? आता तुला कळलं असेल की ज्यावेळी आपलेच प्रश्न असताना समोरचा आपल्याला बोलू देत नाही तेव्हा कसं वाटतं. अरे आमच्या मागण्या तरी काय असत्या तरी? आमच्या पिकांना भाव द्या, खत बी बियाणं यांचा भाव कमी करा. अरे आम्हीच पिकवलेला समजा देश खातोय ना. आमच्या पोरांचं शिक्षण आमच्या खिशाकडे बघून व्हावं. आम्हाला नाही वाटत का आमची पोरं शिकावीत, मोठं व्हावीत, त्यांचंही नाव व्हावं, त्यांनी MPSC UPSC मध्ये जावं, मोठं साहेब बनावं. मग आता आम्ही स्वप्न बघणं गैर आहे का?
नाही सर, अजिबात गैर नाही आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकऱ्याची काळजी घेणं हे सरकारचं आद्य कर्तव्य आहे. तर सर, आपण आज या शोमधून सरकारला थेट प्रश्न विचारूया.
शाबास लेका, तुला आता समजलंय. तेव्हा आता माझे प्रश्न तू त्या सरकारपर्यंत आणि या तमाम लोकांपर्यंत पोहोचवायचे. चल येतो म्या.
सर, आपला इंटरव्ह्यू राहिला आहे.
अरे तुला म्हटलं होतं ना का मी, अरे मला मेथी काढायची, ऊसाला पाणी द्यायचंय, लई काम असते शेतकऱ्याच्या माग. चल. आणि हा, जर समजा कधी एखाद्या शेतकऱ्याला परत वेळ दिली तर जरा त्याची वेळ पाळा. अरे 24 तास काम असतं बाबा आम्हाला, तवा खायला भेटतंय तुम्हाला. हा <laughs> चाल, रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जगातला सगळ्यात बिझी माणूस कोण असं जर मला या एपिसोडपूर्वी कोणी विचारलं असतं तर मी नक्की म्हणालो असतो की बिझनेसमन. पण मित्रांनो, आज मला कळालं की जगातला सगळ्यात बिझी माणूस हा शेतकरी आहे, पण त्याच्या मालाला किंमत नाही मिळत, मोल नाही मिळत. असो, आज मी तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं काही म्हणणार नाही, पण हे नक्की म्हणेल की शेतकरी जगेल असं काहीतरी वागा. धन्यवाद, भेटूयाच.